इकडे थांबलो असतो तर थोडं इकडला शेताचा लुक आला असता थोडा.
अरे ते जातच देत नाही ना.
हा अण्णा
अरे पाणी हे झालंय रे,
नाही नाही, तुमच्या
नको.
पाय खाली चालले कच खाली.
रूपाने साहेब आता जिल्ह्याला न्याय भेट भेटलेला आहे. कृषी मंत्री हक्काचा आम्हाला मिळालेला आहे. तर तुमच्या माध्यमातून शेतकरी जिवंत ठेवायचा असेल तर भरीव निधी येणाऱ्या काळामध्ये देणं गरजेचं आहे. आणि शक्य होईल तेवढी शेतकऱ्याची कर्जमाफी एक होईल कशी ते एक तुम्ही बघा. अपेक्षा शेतकऱ्याच्या तेवढ्याच आता साहेब, पर्यायच नाही आता ह्याच्या.
तुम्ही कृषी मंत्री म्हणून साहेब क- कर्जमाफी हा विषय जर तुम्ही केला तर बीड जिल्हा कायमस्वरूपी तुमच्या पाठीमागे राहील.
ऑनलाईन
नाही, ऑनलाईन तक्रार मी तुम्हाला सांगतो.
तक्रारी करायच्या.
काल आयुक्तांसोबत रात्री आयुक्तांना बोलून घेतलं होतं परभणीला आणि परभणी कलेक्टर, आयुक्त, बीड कलेक्टर आणि इतर तीन जिल्ह्याचे म्हणजे नांदेड, हिंगोलीचे, त्यांना स्पष्ट आज दिले की पीक विम्याच्या संदर्भात ज्यांनी ज्यांनी एक रुपयात पीक विमा भरलेला आहे त्यांना आता अशी नैसर्गिक संकट आल्यानंतर जे इंटिमेशन द्यावं लागतं ऑनलाईन, ते आता ऑनलाईन घ्यायची गरज नाही. आज सगळ्या आयुक्तांनी सगळ्या पीक विमा कंपनीला आदेश काढले आणि कलेक्टरांनी काढले की ऑफलाईन जे काही येतील ते इंटिमेशन ग्राह्य धरायचे.
बूम कुणाकडे आपले?
त्याप्रमाणे आत्ता आपला बीड जिल्हा तर संबंध सर्वच मंडळ अतिवृष्टीत आलेले आहेत, त्यामुळे सगळे मंडळ पंचवीस टक्क्याच्या अग्रिममध्ये आता बसतील. ते अग्रिम, त्याच्यानंतर एन डी आर एफ आणि एस डी आर एफच्या नॉर्म्सप्रमाणे जी मदत आहे ती मदत, फक्त पंचनामे तर कुठले आता पिकाचे होणार नाही, पण ज्याची पाईपलाईन गेली आहे, ज्याच्या गाय म्हैस कोंबड्या शेळ्या गेल्यात, ज्याची मोटर गेली आहे, ज्याचे ड्रीप गेले, अशाचेच पंचनामे त्या ठिकाणी होऊन त्यांना वेगळी मदत आपण करतो. नदीकाठच्या ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्याला आता स्टँडिंग ऑर्डर पंचवीस हजार हेक्टरी प्रमाणे आपल्याला मदत द्यायची, ती मदत सुद्धा मिळणार आहे. अशा सगळ्या एकत्रित करून आपण मदत या ठिकाणी देतो. त्यामुळं तुम्ही धीर धरा, सरकार पूर्ण ताकदीने मागं आहे, मी स्वतः ताकदीने तुमच्या मागं आहे, तुम्हाला कुठली अडचण येऊ देणार नाही. पण आता हे काय आपलं आपली अशी एकमेव शेतकऱ्याची जाती उघड्या आबाळाखाली आपण शेती करतो, असा कुठला व्यवसाय नाही, व्यावसायिक नाही, म्हणजे पंक्चरवाल्याचा सुद्धा शेड आहे, पण आपलं उघड्या आबाळाखाली आहे. आपल्याला सगळ्यात अगोदर कुठलंही नैसर्गिक संकट आलं तर ते कुणावर येतं अगोदर, तर शेतकऱ्यावर येतं. त्याच्यामुळं जेवढी मदत शेतकऱ्याला जास्त करता येईल तेवढी मदत करावीच लागेल, का तर तो उघड्या खाला आबाळाखाली शेती. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आम्हाला, तुम्हाला माहिती आहे. आम्ही मी काही तुमच्यापासून वेगळा नाही, आपण सगळे एकच आहे. जेवढी मदत जास्त होईल तेवढी आपण.